आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लेक वाचवा’ अभियानातील योगदानाची दखल, सौ. सुनीता बोरगुले यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार. पुरोगामी शिक्षक संघटनेचे शिलेदार तुषार पाटील यांनी स्थापन केलेल्या माणिकराव पाटील संस्थेतर्फे शिक्षण, सामाजिक व पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्याची परंपरा आहे. याच परंपरेत यंदाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार कागल तालुक्यातील कुमार विद्यामंदिर सुळकूड येथील नूतन मुख्याध्यापिका सुनीता बोरगुले यांना प्रदान करण्यात आला. सौ बोरगुले यांनी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अध्यापिका म्हणून सेवेला प्रारंभ केला. खालसा गुडवळ, कोलिंद्रे, कोदाळी, इसापूर अशा दुर्गम व मर्यादित साधनसंपत्ती असलेल्या भागात कार्य करताना त्यांनी मुलांच्या जीवनात ज्ञानप्रकाशाचा दीप पेटवला. सध्या त्या सुळकूड येथे मुख्याध्यापिका पदावर कार्यरत असून चंदगड तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या संचालिका म्हणून ही जबाबदारी सांभाळत आहेत. सौ बोरगुले यांनी अध्यापनाबरोबरच लेक वाचवा अभियान अंतर्गत पालकांशी संवाद साधत मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. ग्रामीण भागामध्ये मुलीचे शिक्षण थांबण्याचे प्रमाण कमी व्हावे यासाठी त्यांनी विशेष जनजागृती केली. त्यांच्या प्रयत्नामुळे आज अनेक पालक आपल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करत आहेत. या पुरस्कार वितरण समारंभात पर्यावरणपूरक सन्मान हे वैशिष्ट्य ठरले. पारंपरिक पुष्पगुच्छाऐवजी रोपे भेट दिली गेली. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी या क्षणी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हा सत्कार केवळ आदर्श शिक्षिकेचा गौरव नाही, तर पर्यावरणपूरक जीवनशैलीचाही पुरस्कार आहे. आपण जेव्हा सत्कारात रोपे भेट देतो तेव्हा ती भविष्यासाठी दिलेली हरित शपथ ठरते. त्याचबरोबर त्यांनी कैलासवासी आप्पासाहेब बोरगुले आणि कैलासवासी हौसाबाई बोरगुले या बोरगुले मॅडम यांच्या सासू सासरे यांचीही आठवण काढली. संपूर्ण बोरगुले कुटुंबाशी माझे घरगुती संबंध लहानपणापासूनचे आहेत. आज सुनीता मॅडम यांच्या कार्याची समाजाकडून दखल घेतली जात आहे. हा आनंद माझ्यासाठीही अभिमानास्पद आहे, असे ते म्हणाले. सौ सुनीता बोरगुले यांच्या कार्यात त्यांच्या पतीचा शंकरराव बोरगुले यांचा मोठा वाटा आहे. ते स्वतः तंत्रस्नेही शिक्षक म्हणून कार्यरत असून अध्यापनात तंत्रज्ञानाच्या वापराला चालना देत आहे. दाम्पत्याची ही संयुक्त कारकीर्द शिक्षण समाजामध्येही प्रेरणादायी आदर्श म्हणून समोर आली आहे. या सत्कार सोहळ्याला रावसाहेब बुरटे, वसंत साटपे, पांडुरंग मोरे, अनिल हसबे, जितेंद्र कुंभार, सूर्यकांत निर्मळ, विलास चव्हाण, सुजाता साटपे, कुमार मोरबाळे, सुषमा मोरबाळे, कदम मॅडम, बाळकृष्ण साळवी, सुनील यादव यांच्यासह रावसाहेब बोरगुले, बाबासो सुळकुडे, शशिकांत सुळकुडे, प्रकाश काजवे, महादेव बोरगुले यांची उपस्थिती लाभली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधीर गंदुगडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शंकरराव बोरगुले यांनी मानले. बोरगुले कुटुंबियांमार्फत उपस्थितांना भोजन व्यवस्था करण्यात आली होती. लेक वाचवा अभियानातील योगदान, दुर्गम भागातील अध्यापन आणि समाज जागृतीचे कार्य यामुळे सौ बोरगुले यांचा आदर्श शिक्षिका पुरस्कार समाजातील स्त्री शिक्षण आणि पर्यावरण संवर्धन या दोन्ही क्षेत्रांच्या लढ्याला प्रेरणा देणारा ठरलाय.
एक चांगल्या कार्य कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत. अनंत बाबाजी दंडवते, विठ्ठल रामजी भोसले, धुळाप्पा मोरे, गुंडू बळवंत जाधव अशी मोठी माणसं या आपल्या गावामध्ये प्राथमिक संगपाळ गुरुजी, कृष्णाजी संगपाळ, खूप शिक्षण क्षेत्रातले दिग्गज माणसं. आणि शेवाळे गुरुजींना मी बघितलेलं नाही, गबा शेवाळे म्हणून होते, गणपत बाबाजी शेवाळे, एक या तालुक्यातलं नव्हे जिल्ह्यातले एक आदर्श व्यक्तिमत्व असं म्हणून त्यांच्याकडे पाहायला पाय म्हणजे पाहत होते लोक. तालुका मुख्याध्यापक होते आणि त्यावेळी गट शिक्षणाधिकारी ही वगैरे पदं नव्हती. तालुका मुख्याध्यापकांना एक प्रचंड मान त्यावेळी होता, लक्षात घ्या. आणि शेवाळे गुरुजी आपल्या गावचे तालुका मुख्याध्यापक होते. तर इतक्या मोठ्या शिक्षकांची परंपरा या गावाला लाभलेली आहे. आणि त्या अनुषंगानं माझ्या मनात एक सारखं यायचं की बाबा आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय, या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायची माझी तरी प्रामाणिक इच्छा आहे. आणि ते राजकारण विरहित म्हणून मी अगोदरपासून मी सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला मुभा आहे, तो इथं विचार अजिबात काही हे होणार नाही. तर एक आज ज्या निमित्तानं, कारण मी बाकीचंच बोलत बसलो तर खरी जे आहे तो विषय बाजूला राहील.
सत्कार समारंभामध्ये म्हणजे आम्हाला खूप मोठा आनंद आहे, कारण शंकररावांचे वडील आणि आमचे वडील हे मित्र आणि अगदी बांधाला बांध. आणि मला वाटतं ह्या घराण्यातील म्हणजे कांचन वगैरे आमची वर्गमैत्रीण आणि त्यानंतर शंकरराव वगैरे आम्ही सगळीच एकत्र, म्हणजे ह्या कुटुंबातील सगळ्या सुखदुःखांच्या प्रत्येक प्रसंगी आम्ही त्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि मला वाटतं की शंकररावांच्या चंदगडच्या शाळेपासून ते अगदी सुळकुडची शाळा घेऊ काय म्हणजे इथंपर्यंतच्या प्रोसेसमध्ये आम्ही कायम त्यांच्या समवेत आहे. पण ह्या वर्षीचा त्यांना मिळालेला जो पुरस्कार आहे, म्हणजे ह्या पुरस्कारासंदर्भात बऱ्याच लोकांना माहिती नाही. आमच्या पुरोगामी शिक्षक संघटनेवरती काम करणारे तुषार पाटील जे आहेत त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ माणिकराव पाटील बहुउद्देशीय जी संस्था आहे या संस्थेमार्फत दिला जाणारा हा पुरस्कार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आज बाजार झालेला आहे पुरस्कारांचा, पण त्यांना मिळालेला जो पुरस्कार आहे हा पुरस्कार म्हणजे तुषार पाटील सारखा एक सक्षमतेने काम करणारा एक शिक्षक आणि वडिलांच्या स्मरणात चालू केलेली त्यांनी ती संस्था. आणि ही संस्था प्रत्येक ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं आली, म्हणजे कागल तालुक्यामधून मॅडमचं नाव आहे यावर्षी, काम त्यांनी चंदगडमध्ये केलं, ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या म्हणजे त्यांना पुरस्कार मिळण्यामध्ये चंदगडपासूनचं काम जरी कामी आलं असलं तरी देखील त्यांनी निवड करत असताना कागल तालुक्यातील शिक्षिका असंच केलेलं आहे.
तर आताच आमच्या बाळासाहेब साळवी सरांनी वगैरे सांगितलं की लेक वाचवा हे जे अभियान आहे, म्हणजे ह्या अभियानावरती आणि त्या दुर्गम भागामध्ये काम करणं आणि तशा प्रकारचं काम त्यांना करण्याची पुन्हा नव्यानं आज कागल तालुक्यामध्ये मिळालेली संधी आणि त्यांना मिळालेला जो हा पुरस्कार आहे, तर या पुरस्कारामधून तुम्ही आम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं आज मला तरी वाटते की मला वाटते की आम्ही ओमकार एज्युकेशन सोसायटी नावाची एक संस्था स्थापन केली होती आणि त्या संस्थेच्या त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे मधला बराच कालावधी गेला आणि त्यानंतर आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणं आणि आपण त्यांचा सत्कार करणं, म्हणजे हा सत्कार जो आहे या सत्कारामधून इतरांसाठी ती खूप मोठी प्रेरणा ठरणार आहे. आणि मॅडम, तुम्ही केलेलं जे काम आहे हे काम इतर सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही सगळे लोकच असणार आहे. पुन्हा एकदा शंकरराव तुमचं आणि मॅडम तुमचंही आम्ही सर्वच आमच्या शिक्षक ग्रुपच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतोय आणि मी संयोजकांना विनंती करतोय की आता आपण त्यांचा पहिला सत्कार करूया.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
मी अतिदुर्गम भागामध्ये काम केल्यामुळं सरांनी सांगितलं आता निर्मळे सरांनी की इसापूर भाग कसा आहे, अगदी म्हणजे जीवावर बेतून तिथं काम करायचे, काम करावं लागतं असा भाग आहे. फक्त एवढ्या अंतरावर माझ्यासमोरून गवारडा गेला होता सकाळी जवळजवळ साडेआठची घटना, आणि तिथून परत परत येत असताना हत्ती, म्हणजे असं सरांना माहिती आहे तो भाग. आणि अशा या दुर्गम भागामध्ये काम केल्यामुळं मला सुळकूटमध्ये काम करायला काय म्हणजे हे नाही आहे, अडचण नाही आणि भीती पण नाही आहे. मग शेवटी सुळकूट शाळा घेतली आणि हजरवाला गेल्यानंतर शाळा बघितली, शाळेचा परिसर बघितला. आत्तापर्यंतच्या सेवेमध्ये तशी शाळा मला म्हणजे मिळाली नाही. अशी असा भव्य परिसर आहे, मोठा परिसर आहे, एकशे शहात्तर पट आहे, आठ जण आम्ही आहोत. आणि तिथले जे दोन शिक्षक आहेत वैभव कांबळे आणि मानतेश खोत, हे आमच्या चंदगड तालुक्यामध्ये आमच्या गावाशेजारी सर्व्हिस केलेली आहे, तो एक प्लस पॉईंट. तर अशा पद्धतीनं तिथं काम करत आहे. आणि जर माझं क्वालिफिकेशन हे एम ए बी एड आहे, दोन हजार दोन ते दोन हजार चार माझं आता केंद्रप्रमुख यादीला नाव आहे. म्हणजे त्यामुळं हे सर्वांच्या तुमच्या आशीर्वादानं म्हणा किंवा वडीलधारांच्या आशीर्वादानं हे म्हणजे पदोन्नती पण मिळत चाललेली आहे. कारण लेक वाचा हा जो उपक्रम आहे दोन हजार दहापासून मी केलेला आहे.
पहिली मुलगी असेल किंवा दोन मुली असतील तर त्या मातेला साडी चोळीचा आहेर आणि त्या मुलीच्या नावे एक हजार रुपयेचं बचत प्रमाणपत्र मी दरवर्षी देतो. कारण का आता मुलांच्या शाळेत मी आलेलो आहे, तरी पण हा उपक्रम मी तिथं चालू म्हणजे ठेवण्याचा निर्धार केलेला आहे. आणि याच्यासाठी अगोदरचे शिवजी होते कुणाल खेमनार सर, त्यांच्या हस्ते माझा सत्कार झालेला आहे. आणि आज तागायत मला जवळजवळ सहा ते सात पुरस्कार मिळालेले आहेत. आदर्श शिक्षक दोन हजार नऊचा, त्यानंतर संजय पवार आविष्कार फाउंडेशनतर्फे राज्याचा आणि जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. आहे आणि त्याचं हे जे फळ आहे हे फळ आपल्याला कुठं ना कुठं तरी मिळत राहते आणि त्यामुळंच हे मुख्याध्यापक प्रमोशन हे मला मिळालेलं आहे. मला थोडी म्हणजे शेवटी शेवटी का असेना पण कागल तालुक्यामध्ये येण्याची संधी मिळालेली आहे. अशी गुणवंत आणि विचारवंत माणसं त्या एका ग्रुपमध्ये जर असेल तर आपण कोणतंही जे कठीण काम असेल तर ते आपण साध्य करू शकतो. तर आपण जो सत्कार माझा केला सर्वांनी त्याबद्दल मी सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते.
आणि चंदगडमध्ये मॅडमांनी सेवा करत असताना किंवा मी सुद्धा सेवा करत असताना एक दोन चार किलोमीटरच्या अंतरामध्येच आम्ही सेवा करत गेलो. आणि तिथंसुद्धा एक वलय आहे की बाबा बोरगुले मॅडम असतील किंवा माझ्याबाबत, कारण का माझ्याबाबत कसं आहे की तालुक्याचं ऑनलाईनचं काम जे सगळं जे आहे ते आता आमच्या प्रायमरी शिक्षकांना माहिती आहे सगळ्यांना, शालार्थ असेल ते सगळी लॉग इन माझ्याकडे आहेत तालुक्यातले. आणि तालुक्यातल्या प्रत्येक शाळेतल्या शिक्षकाला बोरगुलेकडं म्हणजे काम निघतं किंवा ते या त्या निमित्तानं तो फोन करावा लागतो त्यांना. आणि त्यामुळं कसं झालं की बोरगुले सरांनी प्रत्यक्षात कोण भेटागेटी नाहीच, नुसता फोनवरनं असते. आणि मग त्या निमित्तानं बोरगुले सर हे संपूर्ण चंदगड तालुक्यात कुठल्याही शाळेत जरी तुम्ही विचारला तरी सर बोरगुले सर आहेत, माहीत आहेत म्हणून तुम्हाला प्रत्येकजण सांगणार. त्याचबरोबर आमच्या हिरे पंचक्रोशीतसुद्धा जे आपले वीस पंचवीस वर्ष आता तिथं वास्तव्य झाल्यामुळं तिथलेसुद्धा लोक आधी आदरातिथ्यानं हे करतात, मान सन्मान देतात, त्यांचे जे कार्यक्रम असतील त्याला अगदी आवर्जून बोलवतात. आता नवरात्रीचा उत्सव असेल किंवा ह्याच्या असेल तरीसुद्धा. आणि त्यामुळं तिथं सेवा जरी तिथं असली, तिथं मानसन्मान वगैरे आहे, मात्र हा जो गावचा मानसन्मान आहे हा त्याच्यापेक्षा निश्चितच थोडासा आपला वाटतो. मग त्याच पद्धतीनं आतासुद्धा जे तुमचं जे नियोजित आपलं जे कार्य आहे, स्वतःच्या काही वेगळ्या कल्पना असतील त्या ग्रुपवर आपण मांडून त्या दृष्टीने त्याचा पाठपुरावा करून एक विधायक कार्यात आपण सर्वजण शिक्षक या नात्यानं समाविष्ट होऊया, त्याच्यात आम्ही देखील आहोत. तर आज आपण इथं आलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV news eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.